नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आत्ता आपण वाजलेत 4:30 आणि आता आपण चाललो आहे मम्मीच्या मामाकडे, म्हणजे आडवलीला. चला, इथे अक्षय आहे, मम्मी, पप्पा आणि प्रीती. आपण आता आलोय टाकेवाडीमध्ये. हो, तिथे मॅच वगैरे होते. मी तू लास्ट कधी आली होती इथे?
35 वर्षापूर्वी.
35 वर्षामध्ये पप्पांनी एवढ्या जवळ असून आणलं नाही. फायनली शोधत शोधत आपण शेवटी पोचलो मम्मीच्या मामाकडे. चला, झालं, आता आपण परत घरी जाऊया आणि घरी जाताना तुम्हाला आमची नदी वगैरे दाखवतो.
ही आमच्या गावची नदी. आम्ही लहान होतो तेव्हा इथे आम्ही आंघोळी वगैरे करायला यायचो, मम्मी कपडे वगैरे धुवायला यायची. पण आता पाणी याला आटतं, मार्च मे महिन्यामध्ये आटून जातं पाणी. तर आम्ही घरी आलो आहे आणि आत्ता आमच्यासोबत आहे आर्या, इथे प्रीती आहे, पाठीमागे मोठे बाबा येत आहेत आणि इथे मम्मी. तर आम्ही आता चाललो आहे एकनाथ पाटोळे आजोबा यांना बघायला. त्यांची तब्येत बरी नाही म्हणून पप्पा बोलले की त्यांना बघून येऊया. तर आपण तर काय रेडीच असतो, चला बोललो, तेवढी आपण आपली व्हिडिओ पण काढू. चला
पुढच्या बाजूला सगळी गवत आहे.
पोचलो आहे आपण आता आजोबांच्या इथे.
काही
हा त्यांचा गेट आणि ही त्यांची बाग लावली आहे त्यांनी.
बघ काजू बघ मोठा आहे काजू.
लावून गेले ते.
बघ काजू भेटला.
काजू बघा किती धरलेत. हे लाल बोंड आहे म्हणजे सरकारी काजू आहे ते. आंबा कुठे कुठे धरलाय मार्च महिन्यामध्ये. हे बघा कुठे कुठे आंबा धरलाय. बाप रे बाप, आता स्पष्ट दिसेल
मग ते गरुड बावलं ते.
केवढा मोठा आहे, पण त्याची चोच बघ किती मोठी आहे.
<laughs> तू घाबरते तिला?
पुजारी माझी पडे मम्मा.
बाबू, तिचं नाव काय आहे?
मन्या.
मन्या. मन्या नाव आहे ना?
मला मी आवडली.
तुझी भाजी दिली.
बाबू, त्याला मी.
हा बघ, आमच्या आपल्या बरोबर येतोय ना बाबू? आपल्या बरोबर येतोय ना?
तुझ्या माझ्या माझ्या.
अरे
ती माझी पुरी पुरी आहे पप्पा.
आपल्या घरी घेऊन चालली मन्याला.
आपण म्याव घेऊया बाबू.
वाव बाबा, आपण मुंबईला नेऊया तिला.
बाबू, आपण नवीन म्याव घेऊया. आईच्या घरी म्याव होणार आहे आता, छोटूस बिबू बाबू, तर आपण घेऊया.
त्याचवाडी
हा.
आपण मोठा मोठा म्याव बघ.
मोठा मोठा.
बाबू, तो आपल्याला सोडायला येतोय. हा, सोडायला येतोय तो आपल्याला.
हा.
तो सोडायला येतोय.
बंटी, तिला पकड, ए, पकड बंटी.
मम्मी, त्या झाडाला मला किती लागले ते बघ.
नाही येते ती.
नाही, किती मदत करत होते.
हा हा मन्या जो आहे तो गेटपर्यंत आम्हाला सोडायला येतोय की आमच्याबरोबर घरी येतोय तेच कळत नाही.
चलन नाही बाबा, हे बघ काय.
आणि त्याला बघून किती खुश झाले बघा जरा. ए बाबू, घरी जा.
अरे.
नाही येत तो.
ओ बाई, तो नाही येत, तो पुढं चालला. तो बघ घ्यायला आला, थांबव, थांबा थांबा, तो घ्यायला येतोय.
या या.
आला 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 आला.
अहो, ओरडू किंचुळू नको.
बाय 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 बाय. रागावलं बघ, रागावलं बघ. ये बाळा, ये ये, जा, ते बघ, ते बघ.
नाही येत तो. चला चला तरी पुढे तर चला, नाही जाणार तो.
तू चाललाय कुठं? कान बघ, कान बघ, असे का उभे का?
अरे.
बाबू, तो बघ, तो काका त्याला घ्यायला आला, तो गेला, पळाला तो.
ए ये ये, म्याव ये, म्याव ये. आपण पुढे जाऊया. तुम्ही, आपण पुढे जाऊया, चला.
ए चल, खाली चल.
चला.
तो बघ घाबरलो बघ त्याला तो बघ.
चला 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 चला, हा चला. येईल काका घेऊन जाईल तो, काका घेऊन तो काका बरोबर जाईल नंतर.
कुठे गेला बाबू तो? बाबू कुठे गेला तो? आर्या, आर्या, त्या आर्या बोलते त्या कॅटला बघून आपण पण मुंबईला घेऊया कॅट. काय बोलते आर्या?
कॅट घेऊया.
कुठे?
मुंबईला.
बापरे, कॅट घ्यायची मुंबईला?
मुंबईला.
अरे मुंबईला घ्यायची नाही आता, ती मावशी आई आहे ना, तिच्याकडे आहे कॅट, तिच्या आता बेबी येणार आहे.
मग हा, वाव, मग ते आर्याला घेणार तू?
मला बीबी नाही पाहिजे, मला काय पाहिजे.
छोटूशा कॅट घेऊया ना.
ते तिला बेबी नाही पाहिजे, तिला कॅट पाहिजे.
तू आपण तू आणूया.
ओके.
आणूया.
तर उद्या आपण जाणार आहे माझ्या मामाकडे म्हणजे दाभोळला. तर ती व्हिडिओ तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. आता ही व्हिडिओ इथे स्टॉप करतो. तो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.